गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. दत्तगुरु माऊलींच्या कार्याचं महत्त्व. तीन देवांचा जन्म कसा झाला बघा. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होतं, त्यात हिरण्य गर्भ झाले. तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्म, त्यालाच ब्रह्मांड म्हणतात. मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश खाली भूमी असे दोन भाग झाले. बघा, एक भाग आकाश आणि दुसरा भाग भूमी असे दोन प्रकारचे भाग झाले. ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली. दहा दिशा, मन, बुद्धी, वाणी, काम, क्रोध, षडविकार उत्पन्न केले. मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्रि, अंगिरस, पुलस्त्य, क्रतू आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले. त्या सप्तशीर्षापैकी अत्रींची पत्नी अनुसया हे श्रेष्ठ पतिव्रता होती, साक्षात जगदंबाच होती. तिच्या लावण्य रूपांचे वर्णन करता येणार नाही. थोर प्र पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर्य घेईल. बघा, अनुसया मातेची ही पतिसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर्य घेईल की काय, अशी सर्व देवांना भीती वाटू लागली. मग इंद्रांनी सर्व देव bramha vishnu mahesh त्रिदेवांना भेटले, एकत्र केले आणि त्यांनी अत्रि अनुसया यांची सगळी हकीकत त्यांना सांगितली. इंद्र म्हणाला, महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसया असामान्य पतिव्रता आहे. ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते. ती कुणालाही विनमुख करीत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो.
तिला उन्हाचा त्रास होऊ दे. बघा, तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो. तिच्यासाठी अग्नी थंड शीतळ होतो. वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते. ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते. ती कोणत्याही देवाचे स्थान हिरवून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. यावर काहीतरी उपाययोजना करा, नाहीतर स्वर्ग तर जाईलच, शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावे लागेल. असं देवांचं गाऱ्हाणं ऐकताच bramha vishnu mahesh भयंकर रागावले आणि म्हणाले, चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ, तिच्या पतिव्रत्याचा भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू, नाहीतर यम लोकाला पाठवू. असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चित राहण्यास सांगितलं. मग सती अनुसयेने सत्व पाहण्यासाठी, बघा या सती अनुसयेचे सत्व पाहण्यासाठी bramha vishnu mahesh यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला. मग ते तिघेही जण अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनुसया आश्रमामध्ये एकटीच होती. ते अनुसयेला हाक मारून म्हणाले, माई, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत. आम्हाला अतिशय भूक लागली आहे, आम्हाला भिक्षा वाढ माई. तुमच्या आश्रमात सतत आनंद चालू असतं. अतिथी अभ्यंगतांना येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे, म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत. आम्हाला लवकर भोजन दे, नाहीतर आम्ही परत जातो. बघा, तीन भिक्षेकरी आपल्या दारामध्ये आलेले पाहून अनुसयेला खूप आनंद झाला. बघा, तिथे त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले, बसायला दिले, त्यांना अर्घ्यपाद्य देऊन गंधाक्ष पुष्पांनी त्यांची पूजा केली. मग हात जोडून म्हणाली, आपण स्नान करून या, तोपर्यंत पाणी वाढते. तेव्हा ते भिक्षू बघा तिला म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत, आम्हाला लवकर भोजन दे. ठीक आहे असं म्हणून अनुसयेने त्यांना बसायास पाठ दिले, पाणे मांडली आणि अन्न वाढायची सुरुवात केली. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, माई, आम्हाला असं भोजन नको, आम्हाला इच्छा भोजन हवे आहे. तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकलेली आहे, तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावं अशी आमची इच्छा आहे.
म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ, नाहीतर आम्ही परत जातो. बघा परमेश्वराची कशी लीला असते. त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली. ती परमज्ञानी होती, सती साध्वी होती. तिने ओळखलं हे कोणी साधे भिक्षुक नाहीत, आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत, नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील बरं. बघा आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल. वि विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल. माझे मन निर्मळ आहे, पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेईल. बघा असा विचार करून अनुसया त्या भिक्षूंना तथास्तु असं म्हणत बघा आत गेली. तिने आपल्या पतीचे नामस्मरण केलं, स्मरण केलं, पतीची मनात पूजा केली. मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आली. तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केलं आणि ते तीर्थ तिघा भिक्षुकांच्या अंगावर शिंपडलं. आणि काय आश्चर्य झाला, त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनली. मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली, अंगावर गीते गाऊ लागली. बघा अंगाई गीते गाऊ लागली. ती त्या बाळेने बघा भुकेने व्याकुळ होऊन रडत होती. त्यांना आता अन्नाची बघा त्यांना आता अन्नाची नव्हती, त्यांना हवे होते ते आईचे दूध. बघा त्याच वेळी अनुसयेला वात्सल्याने पान्हा सुटला. बघा पान्हा फुटला. तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केलं. मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवलं. अवघ्या विश्वाची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिदेव अनुसयेच्या तपोबळाने तिची बाळे झाली. तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली. दुपारी अत्री ऋषी अनुष्ठान संपूर्ण आश्रमामध्ये परत आले. पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य झाले. अनुसयेनं त्यांना सगळी हकीकत सांगितली. ही तीन बाळं म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती आहेत. हे अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानानं ओळखलं होतं. तेव्हा bramha vishnu mahesh म्हणजे बघा हे तिन्ही देव प्रगट झाले आणि वर माग असे अत्रींना म्हणाले. तेव्हा ते अनुसयेला म्हणाले, त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत, इच्छा असेल तर तो वर मागून घे. तेव्हा अनुसया हात जोडून म्हणाली, नाथ, हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन इथे आले आहेत, तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या. अत्री म्हणाले, हे देवश्रेष्ठींनो, तुम्ही बाळरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्र रूपाने येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले. बघा, मग ब्रह्मदेव चंद्र झाला, श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला जातो. बघा, तिसरा दत्त येथेच राहील, तोच त्रिमूर्ती आहे असं समज. अनुसयेने अनुज्ञा दिली आणि अस्ता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची देव करीत तेथेच राहिला. बघा, ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्तांच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त अत्री आणि अनुसयेचा पुत्र श्री विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रय म्हणून एक तत्वाने राहिला. अत्री म्हणून अत्रेय व अत्रेय अनुसयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त, तो दत्तात्रय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहे. अशा प्रकारे सिद्धोग्यांनी नामधारकाला दत्ता जन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली. ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला आणि मग सिद्धयोग्यांना म्हणाला, श्री गुरु दत्तात्रयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले ते मला सविस्तर सांगा. आणि मग सिद्धयोग्यांनी तथास्तु म्हटलं. अशा पद्धतीने दत्तात्रयांचा अवतार जन्मास आला आणि तो दिवस होता मार्गशीर्ष पौर्णिमेचा. म्हणून ही दत्त जयंती ही मार्गशीर्ष पौर्णिमेला येते आणि म्हणून पूर्ण ब्रह्मांडामध्ये, पूर्ण चराचरामध्ये दत्त जयंती अतिशय उत्साहाने साजरी केली जाते.
असं सांगण्यात येतं की दत्त जयंतीच्या दिवशी ही दत्तात्रेयांची, दत्त गुरूंची, bramha vishnu mahesh यांची ही कथा ज्याने ऐकली, ज्याने ग्रहण केली, त्याचं बघा दुःखाचं बघा नायनाट होतो, सुखाचे क्षण त्याच्या जीवनामध्ये निर्माण होतात. म्हणून या दत्तात्रेयांच्या जन्माच्या दिवसाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.